हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या आजच्या मस्त अशा व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं ना की आज शनिवारी आमच्या स्कूलची दिंडी आहे, वारकरी दिंडी. कारण आषाढी एकादशी आहे बुधवारी 17 तारखेला, तर त्याचं सेलिब्रेशन दरवर्षीप्रमाणे स्कूलमध्ये आहे. इथे मी आर्याला मस्तपैकी तयार करत आहे आणि साडी तर तुम्हाला माहीतच आहे काल तिचं काय झालेलं होतं, आता सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि इथे आर्याला छान तयार करत आहे आणि आर्याला तयार करता करता मी सुद्धा तयार होणार आहे. चेहरा वगैरे स्वच्छ म्हणजे करून घेतलेला आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर आता तिचा मेकअप करता करता मी माझासुद्धा मेकअप करणार आहे आणि नंतर मग साडी वगैरे चेंज करणार आहे. तर सर्व टीचर्सनी आम्ही खण साडी ठरवलेली. आणि इथे बघा आर्या कशी स्वतःची स्वतः मस्तपैकी पावडर लावून घेत आहे. तिला म्हणलं तू लाव, खूप उशीर होतोय आपल्याला, तुझं तू लाव, माझं मी लावून घेते, म्हणजे आपलं पटकन आवरून जाईल. आणि इथे आर्या पण मला हेल्प करते आणि गौरांगचं पण त्याचं त्याने सगळं आवरलं, फक्त त्याला टिळा वगैरे लावून द्यायचा आहे. तर इथे बघा आर्या म्हणते पदर केवढा काढला आहे मोठा, गडबडीत मोठा झालेला आहे, तर तिचं ते चाललेलं आहे. तर नंतर मग कमी करून देते मी म्हणलं तिला. आणि इकडे पावडर लावून घेते बघा. आणि इकडे गौरूला मी आता टिळा लावत आहे. एकदा त्या दोघांचं आवरून दिलं की माझं मी आवरून मग जायला रिकामं. आणि ते दोघं पुढे जातात, मी नंतर जाते. तर गौरू तयार झाला बघा.
वाजव की. आणि काय म्हणणार? विठ्ठल विठ्ठल.
आणि आर्याचं लुक म्हणलं शाळेत जाऊन घेऊया. तर बघा इथे आर्या मस्त तयार झाली आहे आणि इथे विठ्ठल रुक्मिणीसुद्धा आमचे विद्यार्थी तयार आहेत. हा मस्तपैकी बोर्ड राईट केलेला होता टीचर्सनी. आणि इथे मस्तपैकी आपले विठ्ठल रुक्मिणी इथे आहे, पालखी तयार. पालखी छान सजवलेली आहे आणि छान अशी त्याला आतमध्ये मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची आणि त्याला छान अशा माळा घातलेल्या आहेत. तर इथे बघा तो दिंडीला गेल्यानंतर एक मारुतीचं मंदिर आहे, तर तिथे उभी आहे आमची दिंडी. आणि इथे थोडे परफॉर्मन्स घेतले, कोणाचे डान्स वगैरे काय आहे ते इथे थोडंफार घेतलं. आणि अचानक इतका जोराचा जो पाऊस आला, तर बघा इथे त्यानंतर आम्ही पुढे खंडोबाच्या मंदिरामध्ये गेलो आणि खंडोबाच्या मंदिरात तर सुद्धा राहिलेले परफॉर्मन्स घेतले, तेव्हा काही एवढा पाऊस नाही आला. आणि हे आहेत आपले सगळे विद्यार्थी चाललेले आहेत बघा कसे छानपैकी.
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. थोडासा मोठा आहे, म्हणजे नेहमी मी जो करते त्यापेक्षा थोडा मोठा आहे. तर आता दिंडीवरून आल्यानंतर इथे लंच ब्रेक वगैरे दिला विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर पुन्हा इथे थोडासा प्रोग्राम घेतला. तर ही सर्व प्री प्रायमरीची मुले आहेत, म्हणजे नर्सरी, ज्युनियर, सिनियर. तर यांचे छान असे राऊंड केलेले होते. मध्ये त्यांची विठ्ठल रुक्मिणी तयारच होते आणि इथे छान सॉंग्ज वगैरे लावलेले होते विठ्ठलाचे. आणि इथे आपापले सगळेजण मस्तपैकी फुगडी वगैरे मुली घालत होत्या आणि छान सॉन्ग लावलेले होते, पण सॉन्ग लावू शकत नाही मी इथे यूट्यूबवरती, कारण कॉपीराईट येतो. आणि हे खंडोबाच्या मंदिरात झालेला काही परफॉर्मन्स. आणि इथे आपले सगळे स्कूलचे टीचर्स, विद्यार्थी हे सगळे छान बघण्यामध्ये मग्न झालेले होते. पावसाने कृपा केलेली होती म्हणायची, कारण पाऊस नेमका थांबलेला होता. तर हे विद्यार्थ्यांचे छान छान परफॉर्मन्स आम्ही तिथे घेतले, थोडे राहिलेले. आणि त्यानंतर म्हणजे मी अधूनमधून शेअर करत आहे, थोडे मारुतीच्या मंदिरामधले, थोडे खंडोबाच्या मंदिरातले, थोडे स्कूलमधले. तर इथे मध्ये आपली आर्या आहे बघा पिंक साडीमध्ये. तर छान डान्स करते की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे अजून एक परफॉर्मन्स. तर शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक करा, शेअरही करा.
इयत्ता दुसरीतील आराध्या तळेकर बसाई हिला मी इथे गीत सादर करण्यासाठी बोलवत आहे.
माझे नाव आराध्या जगदीश तळेकर.
माझे नाव सई अमोल मोरे.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे बाळ तुझं, जुळू जुळू पाणी जणू खुळ खुळ चाळ जस जस तुझ्या आईना संसार यो कडू झार झाला, कडू झार झाला, नाव तुझं घेतलं मी आणि गोड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. Thank you.
चंद्रभागेच्या तीरी उभा मयुरी, ठोकळ विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. धुम धुम ही पंढरी, धुम धुम ही पंढरी, पांडुरंग हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल माऊली, जीवरे तिरी निज सुख हे. विठ्ठल विठ्ठल माऊली, युगे युगे विठेवरी शोभे करकटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी विठ्ठल.
नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा. तो निर्गुण ईश्वर जसा प्रकटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर.
माझे नाव प्रीतराज देसाई. मी इयत्ता सहावीत शिकतो. मी आज तुम्हाला एक कविता सादर करणार आहे. विठ्ठला, सावळ्या रंगाचे मला वेड का रे, तू लाडका परी साऱ्यांचा, घननिया मला तुझे वेड का रे. तू मल्हार माझा मेघ सावळा, मनमोहना मला तुझे वेड का रे. विठ्ठला, सावळ्या रंगाचे मला वेड का रे. राधेचा कान्हा, रुक्माईचा राजा तू, तू मीरेचा श्री, तू माझा कुठे नसे रे, तरी प्रीती तुझ्यावरी का रे. विठ्ठला सावळ्या.
My name is Swara. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, तू भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घेतो थोरात छाया तू ग. Thank you.